नमस्कार, GR corner मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जी काही eKYC चा शासन निर्णय निघालेला आहे, तर या शासन निर्णयानुसार जे काही महिला आहेत, पात्र महिला असतील, अशा महिलांना eKYC कशा प्रकारे करायची याची संपूर्ण माहिती, संपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व eKYC चं पोर्टल चालू झाल्यानंतर ऑनलाईन अर्ज प्रक्रिया कशी करायची याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. परंतु अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण नवीन व्हिडिओज मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. चला तर पाहूयात शासन निर्णयानुसार तुम्हाला eKYC कशा प्रकारे करावी लागणार ते. तर तुम्हाला सर्वप्रथम eKYC करण्यासाठी आपण हा जो काही शासन निर्णय आहे तो शासन निर्णयावरती आलेलो आहे. तर यामध्ये तुम्ही पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी eKYC माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास मान्यता देण्याबाबत. तर हा 18 सप्टेंबर 2025 चा हा जो काही शासन निर्णय तो शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. तर या शासन निर्णयानुसार ज्यावेळेस जो काही पोर्टल आहे eKYC चा पोर्टल आहे, तर eKYC चा पोर्टल चालू झाल्यानंतर तुम्हाला कशा पद्धतीने जी काही eKYC आहे ती eKYC चालू होणार आहे, कशा प्रकारे करायची आहे ते या आपण फ्लो चार्टच्या माध्यमातून पाहूया. तर इथे आपण जो काही PDF आहे PDF वर आलेलो आहोत व PDF मध्ये जो काही फ्लो चार्ट आहे तो फ्लो चार्ट आपण पाहूया. तर या फ्लो चार्ट मध्ये तुम्ही पाहू शकता दिलेले मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या लाभार्थ्यांना प्रत्यक्षात eKYC बाबत करवायच्या कारवाईबाबतच्या माहितीचा फ्लो चार्ट. तर या फ्लो चार्ट मध्ये परिशिष्ट अ नुसार तुम्हाला जो काही पोर्टल चालू झाल्यानंतर जी KYC करावी लागणार आहे ती KYC पाहूया. तर इथे तुम्हाला सर्वप्रथम व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिली जाईल आणि अशा प्रकारे तुम्ही गुगलवर सर्च केल्यानंतरही तुम्हाला लिंक मिळेल. तर इथे पाहू शकता लाभार्थ्यांनी ही जी काही वेबसाईट आहे तर या वेबसाईटवर क्लिक करायचे तुम्हाला आणि या वेबसाईटला भेट द्यायची. म्हणजे या वेबसाईटवर क्लिक केल्यानंतर तुम्ही वेबसाईटवर रिडायरेक्ट व्हाल. रिडायरेक्ट झाल्यानंतर तुम्हाला जो काही मुख्य पृष्ठ आहे तर मुख्य पृष्ठावर तुम्हाला eKYC चा जो काही बॅनर आहे तो eKYC चा बॅनर दिसेल किंवा काही ऑप्शन दिसेल. त्याच्यानंतर तुम्हाला eKYC form उघडेल. तुमचा जो काही eKYC चा फॉर्म आहे या बॅनरवर क्लिक केल्यानंतर उघडेल. त्यानंतर इथे लाभार्थ्यांनी आधार क्रमांक व पडताळणी संकेतक कोड म्हणजे जो काही कॅप्चा असतो तो कॅप्चा जसा तसा नमूद तुम्हाला करायचे. त्याच्यानंतर तुम्हाला तसेच आधार प्रमाणीकरणासाठी सहमती दर्शवून सेंड OTP बटनावर क्लिक करा.
म्हणजे खाली टिकचं ऑप्शन असणार आहे. तुम्ही सहमत असेल तर सहमतच्या टिकवर तुम्हाला क्लिक करायचे आणि क्लिक केल्यानंतर सेंड OTP या ऑप्शनवर क्लिक करायचे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या नंबरवरती जो काही OTP आहे तो OTP send होईल. त्याच्यानंतर तुम्हाला इथे आपले eKYC आधीच पूर्ण झाले आहे किंवा नाही हे तपासले जाईल. तुमची जर eKYC आधीच पूर्ण झालेली असेल तर तेही तुम्हाला दाखवले जाईल, नसेल झाली तेही दाखवले जाईल. जर झाली असेल तर काय दाखवले जाईल, तर इथे झाली असेल तर होय मध्ये eKYC आधीच पूर्ण झाली आहे असा संदेश प्राप्त होईल. जर तुमची eKYC झालेली असेल तर तुम्हाला तुमची eKYC झालेली आहे असा एक मेसेज येईल. जर तुमची eKYC झालेली नसेल तर इथे नाही म्हणते आधार क्रमांक लाभार्थ्याच्या मंजूर यादीत आहे की नाही तपासला जाईल. जर तुमची जी काही यादी आहे तुमची KYC झाली नसेल तर तुम्ही लाभार्थी म्हणून आहात की नाही हेही तपासलं जाईल. तर यामध्ये तुम्हाला नाही मध्ये तुमचं जे काही आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र यादीत नाही असा मेसेज येईल. जर तुमच्या यादीमध्ये नाव नसेल तर अशा प्रकारे तुम्हाला मेसेज येणार आहे. जर तुमचं यादीमध्ये नाव असेल तर होय मध्ये, तर इथे होय मध्ये लाभार्थ्याच्या आधार लिंक मोबाईलवर प्राप्त झालेला OTP screen मध्ये टाकून सबमिट करावा. ज्यावेळेस तुम्ही लाभार्थी म्हणून असाल, तुम्ही जो काही आधार नंबर टाकला असेल तो आधार नंबरवर तुमचा जो काही मोबाईल नंबर लिंक असेल त्या मोबाईल नंबरवर OTP send केला जाईल आणि तो OTP तुम्हाला टाकायचे आणि सबमिटच्या बटनवर क्लिक करायचे. त्याच्यानंतर तुम्हाला सबमिट केल्यानंतर तुम्हाला एक मेसेज येईल. नंतर eKYC पृष्ठावर पती, वडील यांचा आधार क्रमांक नमूद करून पडताळणी संकेतक कोड म्हणजेच कॅप्चा नमूद करावा. तसेच आधार प्रमाणीकरणासाठी सहमती दर्शवून सेंड OTP बटनावर क्लिक करावे. तर यामध्ये तुम्हाला तुमची जे वेळेस KYC साठी तुम्ही OTP टाकला असेल, OTP टाकून झाल्यानंतर तुमचं पती असेल किंवा वडील असेल यांचाही तुम्हाला मोबाईल क्रमांक सॉरी आधार क्रमांक टाकायचे आणि आधार क्रमांक टाकल्यानंतर त्यांच्या आधार कार्डलाही मोबाईल नंबर लिंक असणे आवश्यक आहे. तर मोबाईल नंबर लिंक असल्यानंतर त्यांच्या जे काही आधार कार्डवर आहे तोच OTP send केला जाणार आहे. ज्यांच्या आधार कार्डवर जो मोबाईल नंबर लिंक असेल त्याच्यावर OTP send केला जाणार आहे आणि तो OTP तुम्हाला टाकावा लागणार आहे. तर इथे पाहूया, नंतर पती, वडील यांच्या आधार लिंक मोबाईलवर प्राप्त झालेला OTP स्क्रीनमध्ये टाकून सबमिट करायचे. जसा का तुम्ही तुमचा जो काही OTP टाकणार आहात तसा तुमचे जे काही वडील असतील, पती असतील यांच्या मोबाईल क्रमांकावर OTP send झाला असेल तो OTP तुम्हाला टाकून घ्यायचे आणि सबमिटवर क्लिक करायचे. सबमिटवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे यानंतर लाभार्थ्यांनी जात प्रवर्ग निवडायचे, तुमची जी काही जात असणार आहे ती जात निवडायचे. त्याच्यानंतर खालील बाबीप्रमाणे डिक्लेरेशन करावे, तुम्हाला डिक्लेरेशन भरावा लागणार आहे त्यामध्ये. तर माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थांमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नाही. तर यामध्ये दोन ऑप्शन असतील, होय असेल तर होयवर क्लिक करायचे, नसेल तर नाहीवर क्लिक करायचे. त्याच्यानंतर तुम्हाला माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला लाभ घेत आहे अशा प्रकारे तुम्हाला ऑप्शन असणार आहे. तर त्या ऑप्शन मध्ये तुम्हाला होय आणि नाहीचा ऑप्शन असणार आहे. तर यामध्ये जर होय असेल तर होयवर क्लिक करायचे, नाही असेल तर नाहीवर क्लिक करायचे. तुम्हाला अशा प्रकारचे दोन ऑप्शन देण्यात येतील. त्याच्यानंतर तुम्हाला नंतर चेक बॉक्स क्लिक करून सबमिट बटनावर क्लिक करा. त्याच्या खाली तुम्हाला एक चेक बॉक्स असेल, एक चौकटी बॉक्स असेल, त्या बॉक्स मध्ये तुम्हाला टिकच्या ऑप्शनवर क्लिक करायचे आणि या टिकच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर सबमिट बटनावर क्लिक करायचे. सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे मेसेज येईल, सक्सेस, तुमची eKYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे असा संदेश येईल, असा एक मेसेज येईल, एक पॉपअप येईल आणि तुमचा जो काही मोबाईल क्रमांक असेल त्याच्यावर तुम्हाला एक मेसेज येईल की तुमचा सक्सेस, तुमची eKYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झालेली आहे, तुमची जी काही eKYC आहे ती पूर्ण झालेली आहे असा मेसेज येईल. तर ज्या वेळेस जो काही eKYC चा पोर्टल आहे तो eKYC चा पोर्टल चालू झाल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे eKYC करावी लागणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला eKYC कशा प्रकारे करावी लागणार आहे याचा महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण माहिती तुम्ही पाहिली असेल. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण माहिती किंवा महत्त्वपूर्ण अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. भेटूयात आपण पुढील व्हिडिओमध्ये. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून काही कमेंट किंवा प्रश्न असतील तर कमेंट करायला विसरू नका.